नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण I C D S anganwadi पर्यवेक्षिका भरती या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक म्हणजे पोषण आहार. या घटकावर आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणलेले आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आता परीक्षा खूप जवळ आलेली आहे, म्हणजे आत्ताचं हे शेड्यूल संपलं की तुमची नेक्स्ट परीक्षा होऊ शकते. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला, आपल्या या चॅनलला एक I C D एसची प्लेलिस्ट बनवलेली आहे. जे I C D एसचे तांत्रिक घटकाचे जे प्र घटक आहेत त्याच्यावरची आपण एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. ती प्लेलिस्ट तुम्ही पूर्ण पाहून घ्या. एक सतरा अठरा मिनिटाचे व्हिडिओ आहेत, पण तुमचं एक फास्टमध्ये खूप छान असं रिव्हिजन होईल. तुमचा वेळ आणि डाटा वाचवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. तसेच आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे जे काही नवीन अपडेट आहे ते त्यावर कळवले जातील. आणि एक आपण I C D एसची एक क्वीज घेत आहोत, ती त्या क्वीजमुळे तुमचं फास्टमध्ये छानपैकी रिव्हिजन होईल. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात पोषण आहार यावरील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, कर्बोदके कशापासून तयार होतात? उत्तर आहे कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन यापासून कर्बोदके तयार होतात. प्रश्न दुसरा, प्रथिने कशापासून तयार होतात? उत्तर आहे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन व नायट्रोजन यापासून प्रथिने तयार होतात. प्रश्न तिसरा, मॉरल बेसिस ऑफ व्हेजिटेरियनिझम हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा गांधी यांनी. प्रश्न चौथा, भारतातील पहिली डायबिटीज बायो बँक कोठे आहे? बघा, भारतातील पहिली डायबिटीज बायो बँक कुठे आहे? उत्तर आहे चेन्नई. कुठे आहे तर चेन्नई येथे भारतातील पहिली डायबिटीज बायो बँक आहे. प्रश्न पाचवा, पहिली भारतीय डायबिटीज बायोबँक कोणी तयार केली? बघा, पहिली भारतीय डायबिटीज बायोबँक कोणी तयार केली? तर उत्तर आहे Indian Council of Medical Research I C M R आणि Madras Diabetes Research Foundation M D R F यांनी भारतात भारतीय पहिली डायबिटीज बायोबँक तयार केली. प्रश्न सहावा, राज्याचे चौथे महिला धोरण कोणी जाहीर केले? सॉरी, राज्याचे चौथे महिला धोरण केव्हा जाहीर झाले? तर उत्तर आहे सात मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे चौथे महिला धोरण जाहीर झाले.
प्रश्न सातवा, जागतिक अन्न सुरक्षा दिन केव्हा साजरा केला जातो? बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे सोळा ऑक्टोबर. सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा केला जातो. प्रश्न आठवा, भारतीय अन्न सुरक्षितता आणि ना मानांकनाने प्राधिकरण F S S A I या संस्थेची स्थापना कोणत्या कायद्याद्वारे झाली? बघा, भारतीय अन्न सुरक्षितता आणि मानांकने प्राधिकरण F S S A I या संस्थेची स्थापना कोणत्या कायद्याद्वारे झाली? तर उत्तर आहे अन्न सुरक्षितता आणि मानांक कायदा दोन हजार सहा या कायद्याने या कायद्याद्वारे झाली. प्रश्न नववा, अन्न आणि औषधे यांचे प्रमाणीकरण करून त्यांच्या निर्मितीवर व वाटपावर नियंत्रण ठेवणारे गव्हर्नमेंट यंत्रणा कोणती आहे? बघा, अन्न आणि औषधे यांचे प्रमाणीकरण करून त्यांच्या निर्मितीवर व वाटपावर नियंत्रण ठेवणारे गव्हर्नमेंट यंत्रणा कोणती आहे? तर उत्तर आहे अन्न आणि औषध प्रशासन म्हणजे एफ डी ए. काय म्हणतात त्याला? एफ डी ए असे म्हणतात. अन्न आणि औषध प्रशासन हे ही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओ प्रश्न कसे वाटत आहेत? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न दहावा, धूर देऊन संरक्षित करण्याच्या प्रक्रियेमध्ये काय वापरतात? बघा, धूर देऊन संरक्षित करण्याच्या प्रक्रियेमध्ये काय वापरतात? तर उत्तर आहे ॲल्युमिनियम फॉस्फाईड. काय वापरतात? ॲल्युमिनियम फॉस्फाईड हे वापरतात. प्रश्न अकरावा, वेफर्स व इतर खाद्यपदार्थ हवाबंद पिशव्यांमध्ये कशाचा उपयोग करतात? म्हणजे वेफर्स व इतर खाद्यपदार्थ हवाबंद पिशव्यामध्ये कशाचा वापर करतात? म्हणजे जे वेफर्स असतात आणि जे इतर खाद्यपदार्थ असतात ते हवाबंद पिशव्या असतात, म्हणजे ते पॉकेटमध्ये असतात, तर त्या पिशव्यांमध्ये कशाचा उपयोग करतात? तर उत्तर आहे नायट्रोजन वायूचा. म्हणून म्हणून ते काय होतात, चांगल्या कंडिशनमध्ये जसे पॅक केले तसेच राहतात बरेच दिवस. काय असतं त्याच्यामध्ये? नायट्रोजन वायू असतो. प्रश्न बारावा, दुधाचे पाश्चरीकरण करण्यासाठी दुधाला किती तापमानापर्यंत वाढ तापवले जाते? म्हणजे दुधाचे पाश्चरीकरण करायचे आहे तर त्या त्यासाठी दुधाला किती तापमानापर्यंत तापवले जाते? तर उत्तर आहे ऐंशी डिग्री सेल्सिअसला तापवतात. म्हणजे दूध किती? ऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत तापवतात. प्रश्न तेरावा, हळद पावडरमध्ये कशाची भेसळ केली जाते? बघा, म्हणजे भेसळ प्रत्येक वस्तूमध्ये होते, तर हळद पावडरमध्ये कशाची भेसळ केली जाते? म्हणजे हळदमध्ये ती भेसळ ओळखू नये म्हणून काय मिसळतात? तर मॅटिनिल थर हे मिसळतात हळदीमध्ये. बघा, हळदीमध्ये काय कशाची भेसळ होते? तर मॅटिनिल थरची होते.
प्रश्न चौदावा, रव्यामध्ये कशाची भेसळ केली जाते? आता रवा आहे त्याच्यामध्ये पण भेसळ करतात. बरं, सगळ्या अन्नपदार्थामध्ये काही दुकानदार किंवा काही कंपन्या थोड्याफार प्रमाणामध्ये भेसळ करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे करतात. तर रव्यामध्ये कशाची भेसळ करतात? तर लोहकणाची भेसळ करतात, म्हणजे छोटे छोटे लोहकण टाकतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याचं वजन वाढते आणि आपल्याला कळू पण शकत नाही. प्रश्न पंधरावा, कांदे व बटाटे यावर कीर नियमन करणारी संयंत्र असलेली केंद्र कोठे उभारली आहेत? बघा, कांदे आणि बटाटे यावर कीर नियमन करणारी संयंत्र असलेली केंद्र कोठे उभारली आहे? तर महाराष्ट्रामध्ये लासलगाव या ठिकाणी आहेत. कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये लासलगाव. प्रश्न सोळावा, मसाल्याच्या पदार्थावर कीर नियमन करणारी संस्था कोठे उभारली आहे? बघा, मसाल्याचे पदार्थ कुठे आहेत? तर मुंबई या ठिकाणी कीर नियमन करणारी संस्था आहे. प्रश्न सतरावा, लोकसभेने अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा केव्हा संमत केला? म्हणजे लोकसभेमध्ये अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा केव्हा संमत केला? तर उत्तर आहे एकोणीसशे चोपन्न साली लोकसभेने अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा संमत केला. प्रश्न अठरावा, अन्न भेसळ प्रतिबंधक सुधारणा कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार अन्न भेसळ करणाऱ्यांना कोणती शिक्षा देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? म्हणजे अन्न भेसळ प्रतिबंध सुधारणा का कायदा केलेला आहे, तर ते एकोणीसशे शहात्तरचा जे सु सुधारित कायदा आहे त्याच्यामध्ये अन्न भेसळ करणाऱ्याला शिक्षा देण्याची तरतूद केलेली आहे. तर कोणती शिक्षा? तर ती जन्मठेपीची सु शिक्षा आहे. एखाद्या व्यक्तीनं अन्न भेसळ केलं आणि ते जर म्हणजे साब झालं साबित झालं की ह्या ह्या व्यक्तीने ह्याच्यामध्ये अन्न भेसळ केली, तर त्याला जन्मठेपीची शिक्षा देण्याची तरतूद एकोणीसशे शहात्तरच्या कायद्यात केलेली आहे. तर विद्यार्थी मैत्रिणी, व्हिडिओ कसा वाटत आहे? जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आप आपल्या मैत्रिणीला शेअर करा. मी टेलिग्रामची लिंक देते, त्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला नवीन माहिती अपडेट केली जाईल. आणि आपण म्हणजे याच परीक्षेसंदर्भातले काही प्रश्न क्वीज घेतो, ती क्वीज तुम्हाला त्याच्यावर दररोज टाकली जाईल. तर मध्यंतरी काही दिवसा काही दिवस थोडं माझी तब्येत आवाजच बिघडल्यामुळे मी व्हिडिओ तयार केले नाहीत, म्हणजे कंटेंट असूनही मला त्या आवाजामुळं माझी तब्येत बिघडल्यामुळं मला ते जमलं नाही करायला. तर आता इथून पुढे रेग्युलर होईल. तर मैत्रिणींनो नक्की लाईक करा लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही लाईक आणि शेअर केलं आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला नवीन व्हिडिओ निर्माण करण्याची ऊर्जा येईल आणि थोडं छान वाटेल मनाला. आलं लक्षात? प्रश्न एकोणीसावा, वाढत्या वयातील मुला मुलींना रोज किती कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळवण्याची गरज असते? बघा, वाढत्या वयातील मुला मुलींना रोज किती कॅलरी ऊर्जा अन्नातून अन्नातून मिळण्याची गरज असते? तर दोन हजार ते पंचवीस सॉरी दोन हजार ते पंचवीसशे किलो कॅलरी ही वाढत्या वयातील मुलांना मुला मुलींना दररोज मिळली पाहिजे.
प्रश्न विसावा, कोणत्या खनिजाच्या अभावामुळे ॲनिमिया रोग व सतत थकवा जाणवतो? म्हणजे शरीरामध्ये कोणता खनिजाचा अभाव झाला की ॲनिमिया रोग होतो आणि सतत थकवा जाणवतो? तर उत्तर आहे लोह. लोह हे जर खनिज आपल्या शरीरामध्ये कमी झालं तर आपल्याला सतत थकवा जाणवतो, ॲनिमियासारखा रोग होतो. प्रश्न एकविसावा, रक्तदाब मोजण्याचे साधन कोणते? म्हणजे आपल्याला रक्तदाब आहे तर ते मोजण्याचे साधन कोणते आहे? तर सिग सिग्नोमॅमि सिग्नोमॅनोमीटर. बघा, सिग्नोमॅनोमीटर हे रक्तदाब मोजण्याचे साधन आहे. प्रश्न बावीसावा, ज्या खनिजांची आवश्यकता शरीरात फारच थोड्या प्रमाणात असते त्यांना काय म्हणतात? म्हणजे ज्या ज्या खनिजांची आवश्यकता शरीरात फारच थोड्या क्रम प्रमाणात असते त्यांना काय म्हणतात? तर उत्तर आहे लेश मूलद्रव्ये, म्हणजे ट्रेस एलिमेंट्स असे म्हणतात. म्हणजे आता काही असे खनिज असतात की त्याच्या ते खनिज शरीरामध्ये फार फारच थोड्या प्रमाणात असतात, तर त्याला काय म्हणतात? लेस लेश मूलद्रव्ये असे म्हणतात, म्हणजे ट्रेस एलिमेंट असे म्हणतात. प्रश्न तेविसावा, जागतिक लसीकरण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? बघा, जागतिक लसीकरण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे चोवीस ते तीस एप्रिल. चोवीस ते तीस एप्रिल हे जे सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये जागतिक लसीकरण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. प्रश्न चोवीसावा, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय एड्स रोगाशी निगडीत कोणते अभियान चालवते? बघा, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय जे आहे ते एड्स रोगाशी निगडीत असलेले कोणते अभियान चालवते? तर उत्तर आहे मिशन मिशन संपर्क अभियान. कोणते अभियान? मिशन संपर्क अभियान हे चालवते. प्रोटीनच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता रोग होतो? तर विद्यार्थी मैत्रिणींनो, हे मी पी डी एफ ना खूप म्हणजे आधीच काढलं होतं, फक्त माझा आवाज बिघडल्यामुळं मी हे ह्याचा व्हिडिओ बनवू शकले नाही. जर आत्ताची तुम्ही जर गटबची परीक्षा दिली असेल तर त्याच्यामध्ये हा प्रश्न होता बघा, प्रथिनांच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर त्याच्यामध्ये हे होतं क्वार्शिओकर्स. म्हणजे एम पी एस सीसुद्धा अशा टाईपचे प्रश्न म्हणजे असे हेच प्रश्न घेतलेला आहे, फक्त इथं प्रोटीन आहे तिथे प्रथिने होते. तर ह्या जर व्हिडिओ मी पहिलेच केला असता तर तुम्हाला त्याचा फायदा झाला असता, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आता तुम्हाला इथून पुढे त्याचा फायदा होईल, नक्की येऊ शकतात, कारण हे डाटा खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. थोडं प्रश्नाची किंवा शब्दाची अदलाबदल होते, शब्द इकडे वाक्यरचना थोडीफार बदलते, पण खूप महत्त्वाचा डेटा आहे, खूप अभ्यास करून काढलेला आहे. तर तुम्ही हे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. लाईक करायला काही पैसे लागत नाहीत आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण काही पैसे लागत नाही. जर तुम्ही थोडा सपोर्ट केला तर नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा येते आणि थोडा आनंद होतो की चला आपण बनवलेला व्हिडिओ बऱ्याच मैत्रिणी पाहत आहेत आणि माझ्या मेहनतीचं कुठंतरी कुणाला तरी फायदा होत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्की लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा, शेअर करायला विसरू नका. प्रश्न सव्वीसावा, सुकटी मॅरास्मस रोगाची कारणे कोणती आहेत? बघा, सुकटी मॅरास्मस रोगाची कारणे कोणती आहेत? तर उत्तर आहे वारंवार प्रसूती, कर्बोदकांचा अभाव, वाढत्या वयात शरीराच्या आवश्यकतेनुसार उष्मांक व प्रथिनांचा पुरवठा न होणे. बघा, सुकटी म्हणजेच ह्यालाच काय म्हणतात, ह्याला हे बघा क्वार्शियोकर्स असं म्हणतात इंग्लिशमध्ये. प्रश्न सव्वीसावा, सुकटी मॅरास्मस रोगाची कारणे कोणती आहेत? वारंवार प्रसूती, कर्बोदकाचा अभाव, वाढत्या वयात शरीराच्या आवश्यक आवश्यकतेनुसार उष्मांक व प्रथिनांचा पुरवठा न होणे हे सुकटी व मॅरास्मस रोगांची कारणे आहेत. प्रश्न सत्ताविसावा, मासिक पाळीच्या दरम्यान कोणती संप्रेरके स्त्रवतात? बघा, मा जेव्हा एखाद्या महिलेला किंवा एखाद्या मुलीला मासिक पाळी येते तेव्हा त्याच्या म त्या दरम्यान कोणती संप्रेरके स्त्रवतात? तर उत्तर आहे इस्ट्रोजन व प्रो प्रोजेस्टरोन. कोणते? इस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन हे द्रव हे संप्रेरक स्त्रवतात. आलं लक्षात? प्रश्न अठ्ठावीसावा, मासिक पाळी स्वच्छता दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा, मासिक पाळी स्वच्छता दिवससुद्धा साजरा केला जातो, तर ते केव्हा साजरा केला जातो? तर अठ्ठावीस मे या रोजी मासिक पाळी दिवस साजरा केला जातो. बघा, प्रथिनांचे पचन झाल्यानंतर काय तयार होते? तर उत्तर आहे प्रथिनांचे पचन झाल्यानंतर अमिनो आम्ल तयार होते. काय तयार होते? तर अमिनो आम्ल तयार होते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस प्रश्न आणलेले आहेत आणि I C D एससाठी जे व्हिडिओ आहे, जे कंटेंट आहे त्याची आपण एक प्लेलिस्ट बनवलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. ती प्लेलिस्ट तुम्ही सर्व बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आता फास्ट परीक्षा, आता ही महिला व बाल विकासाची परीक्षा आलेली आहे, त्याच्यानंतर तुमचं हे परीक्षेचं जर संपलं शेड्यूल की तुमचे I C D एसची परीक्षा नक्की येऊ शकते. त्याच्यामुळे तुमचं एक फास्टमध्ये रिव्हिजन होऊन जाते आणि त्याचा तुम्हाला फायदा नक्की फायदा होते. प्लेलिस्टमधले सगळे व्हिडिओ तुम्ही एकदाचे रिव्हिजन, एक सतरा अठरा मिनटाचे, एकोणीस मिनटाचे असे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, पण खूप महत्त्वाचा कंटेंट आहे, खूप महत्त्वाचा डाटा आहे, तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहून घ्या. पोषण, पोषण आहाराविषयीचे, त्याच्यानंतर कायदे, योजना, त्याच्यानंतर संगणक असे आपण सगळे कंटेंट घेतलेले आहेत जे की तांत्रिक घटक आहेत, त्याच्यावरचे सगळे व्हिडिओ आहेत. तुम्ही त्याची प्लेलिस्ट बनवलेली आहे ती आपल्या चॅनलवर, ती तुम्ही सर्व पाहून घ्या. आता त्याच्यानंतर शेवटचा लास्टचा प्रश्न, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न तिसावा, अमिनो आम्ले तयार झाल्यानंतर अमिनो आम्लाच्या जोड्या खालीलप्रमाणे आहेत. बघा कोणत्या आहेत आता? रक्त, हिमोग्लोबिन आणि प्रतिपिंडे, स्वादी स्वादुपिंड त्याच्यामध्ये इन्सुलिन आणि ट्रिप्सिन. बघा, स्नायूला ॲक्टिन आणि मायोसिन आणि हाडेला ऑस ऑसिन ही अमिनो आम्ले तयार झाल्याचे अमिनो आम्लाच्या जोड्या आहेत. आलं लक्षात? तर आपण असेच आणलेले आहे. त्याच्यानंतर एक संगणकाचा कंटेंट तयार आहेच आहे, त्याच्यानंतर ते पण मी घेऊन येईल. थोडं मध्यंतरीच्या काळामध्ये माझी तब्येत खूपच खराब झाली होती, आवाज खूप बिघडला होता, म्हणून मला काही जमलं नाही करायला. तर आता इथून पुढे कंटिन्यूमध्ये आपले व्हिडिओ येतील आणि तुमचं एक छान प्रकारचं व्हिडिओ रिव्हिजन होईल आणि एक माझ्या माझ्याकडून तुम्हाला जेवढी जमेल तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करते. फक्त तुम्ही एवढंच करायचं की व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्या मैत्रिणीच्या मनापासून धन्यवाद. पाहत राहा आणि मस्त अभ्यास करा. Thank you.